नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीनंतर आता महाविकास आघाडी आणि महायुतीने विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महायुतीला दणका दिला, त्यामुळे महायुती जेरीस आलेली आहे. महायुतीमध्ये जागा वाटपावरून घोळ सुरू आहे. तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून एकमत होत नाहीये. तर महाविकास आघाडीचे दुसरीकडे जागा वाटप जवळपास निश्चित झालेत. कोण मोठा भाऊ, कोण छोटा भाऊ हा मुद्दा आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बाजूला ठेवलाय. तिन्ही पक्ष समसमान जागा लढतील असा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून बिघाड होऊ नये म्हणून तिन्ही पक्षाचे नेते यासाठी राजी झाले. एका इंग्रजी वृत्तपत्राने सांगितलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे तिन्ही पक्ष समसमान जागा लढणार आहेत. म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एका पक्षाला शहाण्णव जागा मिळणार आहेत. या फॉर्म्युलाबाबत महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्याने माहिती दिली आहे. महाविकास आघाडीचे काही छोटे पक्ष नेतेही बरोबर आहेत. त्यांना कोण किती जागा द्यायच्या हे निश्चित झालंय. ज्या पक्षाबरोबर जो पक्ष किंवा नेता आहे त्यांनी आपल्या वाट्यातून या जागा द्यायच्या. त्यात काँग्रेस समाजवादी पक्षाला जागा देईल तर शरद पवार यांचा राष्ट्रवादी, शेतकरी आणि कामगार पक्ष यांना जागा देणार आहे. राजू शेट्टी बरोबर आल्यास त्यांना राष्ट्रवादी जागा देईल असं सांगण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे लोकसभा निवडणुकीला महाविकास आघाडी बरोबर येणार होते, परंतु पुढे शेवटपर्यंत अंतिम निर्णय झाला नाही. शेवटी वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्र निवडणूक लढली. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना वंचितने पाठिंबा देखील दिला. त्यामुळे वंचित आघाडी महाविकास आघाडीत येऊ शकल्यास त्यांना जागा सोडल्या जातील असं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय. असं असलं तरी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते असलेले शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत एक बैठक घेतली, तर आणखी बैठका येत्या काळात होतील हे देखील सांगितलंय. लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला. काँग्रेसचे तेरा खासदार आहेत, तर अपक्ष विशाल पाटील यांनी देखील काँग्रेसला पाठिंबा दिलाय. त्यामुळे काँग्रेसचे चौदा खासदार आहेत. खासदार संख्येच्या बळावर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अधिक जागा लढवण्याचा विचार बोलून दाखवला होता, परंतु आता नाना पटोलेही काही जागांवर तडजोड करण्यास तयार झाले आहेत. त्यामुळे जागा वाटप निश्चित झाल्याचं बोललं जातंय. महायुतीमध्ये भाजपचे सर्वाधिक आमदार म्हणजेच एकशे पाच आमदार आहेत, त्यामुळे ते सर्वाधिक जागा मागत आहेत. भाजपला दीडशे जागा हव्यात, तर अडतीस जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दिल्या जातील असं देखील सांगितलं जातंय. परंतु शिवसेनेला नव्वद ते शंभर जागा हव्या आहेत, तर अजित पवार गटाला नव्वद जागा हव्या आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये मात्र जागा वाटपावरून तूतू मेमे होणार हे नक्की. त्यामुळे महायुतीचे जागा वाटप हे दिल्ली दरबारी निश्चित होऊ शकतं.